नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझं चॅनल मराठी किचन विथ मनीषामध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हे बघा पितृमोक्ष अमावस्यानिमित्त नैवेद्याची थाली. या थालीमध्ये आपण हे पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता तांदळाची खीर आणि पुऱ्या आणि मुगाच्या डाळीचे वडे बनवले आहेत. आणि मुगाच्या डाळीचे वडे बनवताना मी एक सिक्रेट पदार्थ इथे टाकलेला आहे, जेणेकरून आपले मुगाचे वडे जे आहेत एकदम क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा खूप चवदार आणि टेस्टी वाटतात. तर ते सुद्धा आपण समोर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि माझ्या सर्व रेसिपीज तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकणार. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत माझी ही रेसिपी शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा प्रकारे छान छान रेसिपी आणि ही स्पेशल थाली बनवू शकतील. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया स्पेशल पितृमोक्ष अमावस्यानिमित्त नैवेद्याची थाली. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे थाली आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आपण ही थाली, अगदी कुणीही सहजरित्या बनवू शकेल. तर मी इथे सर्वात प्रथम तांदळाची खीर करता एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ धुवून घेतल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर हे बघा तांदूळ मी छान धुवून घेतलेले आहेत. आता 10 मिनिटाकरता आपण भिजत ठेवूया. तर आता आपण इथे मुगाचे वडे करणार आहोत. इथे मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, ही सुद्धा आपण अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. ही डाळ धुवून घेतल्यानंतर ही डाळसुद्धा आपण पाण्यामध्ये 10 मिनिटाकरता भिजत ठेवूया. तर आपले डाळ आणि तांदूळ भिजत आहेत तेव्हापर्यंत आपण हे बघा पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तर आता आपली मुगाची डाळ भिजत आहे आणि खिरीकरता तांदूळसुद्धा भिजत आहे, आपण साईडला ठेवूया. आणि मी इथे आता वरण भाताकरता घेतलेला आहे तुरीची डाळ घेतली आहे 1 वाटी आणि 1 ग्लास मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आणि डाळसुद्धा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर हे बघा डाळ आणि तांदूळसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण कुकरमध्ये तुरीची डाळ आणि तांदूळ शिजवून घेऊया. तर हे बघा डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे इथे. तर आता कुकरमध्ये डाळ आणि तांदूळ आपण शिजवून घेऊया. 3 सीटा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर आपला कुकर आता शिजत आहे, तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर इथे मी हे बघा कुकर लावून घ्यायचं आहे, सिटीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि 3 सीटा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
तर आता आपला कुकर होत आहे तेव्हापर्यंत आपण भाजी तयार करूया. तरी मी ते आलू वांग्याची मिक्स भाजी करत आहे. तर मी इथे आलू वांगे बारीक कापून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता भाजी करण्याकरता एका पॅनमध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे, अर्धा छोटा चम्मच जिरा, एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट इथे टाकलेली आहे मी. अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरा छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण इथे टाकूया एक छोटा कांदा बारीक चिरलेला. कांदा सुद्धा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला की यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक बारीक चिरलेला टमाटर. टमाटर सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. टमाटर छान परतून घेतला की त्यामध्ये आपण टाकूया थोडं हिंग, चवीनुसार अर्धा छोटा चम्मच मीठ, हळद, अर्धा छोटा चम्मच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे करू शकता. गरम मसाला एक छोटा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूया आलू आणि वांगे. स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आलू आणि वांगे, ते आपण यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आलू आणि वांगे मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच इथे पाणी टाकायचं नाही आहे. आपण 1 ते 2 मिनिटाकरिता तेलामध्ये शिजवून घेऊया. सर्वप्रथम आलू आणि वांगे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, कमी ठेवायची आहे. तर हे बघा आपला कुकर झालेला आहे, 3 सिट्या झालेल्या आहेत. तर आता आपण यामध्ये टाकूया थोडं पाणी, अर्धा ग्लास. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला आता मीडियम फ्लेमवर आपण शिजू देऊया. तर आता आपली भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण पुऱ्याकरिता गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. मी इथे पीठ भिजवताना मीठ टाकलेलं नाही आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे बघा मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 2 मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण मुगाची डाळ बघूया आपली भिजली का. हे बघा आपली मुगाची डाळ जी आहे छान पाण्यामध्ये भिजलेली आहे. आता आपण ही जी मुगाची डाळ आहे हे बघा असं चम्मचनी काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि थोडीशी जाडसर वाटून घेऊया. एकदम बारीक वाटायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. म्हणजे जाडसर डाळीचे वडे जे आहेत खाताना खूप छान वाटतात. तर हे बघा मी डाळ इथे वाटून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये काढून घेऊया. यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. इथे मी 2 कांदे टाकत आहे बारीक चिरलेले. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे वडे खूप छान वाटतात. एक छोटा चम्मच पांढरे तीळ, हिरव्या मिरच्या आहेत.
एक छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच ओवा टाकलेला आहे, अर्धा छोटा चम्मच जिरे आहे, चवीनुसार मीठ, हळद घेतलेली आहे, एक छोटा चम्मच बेसन आणि 2 छोटे चम्मच मी इथे कॉर्नफ्लोअर टाकत आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठसुद्धा याऐवजी यूज करू शकता. आता मी इथे टाकत आहे एक सिक्रेट पदार्थ, ते म्हणजे ब्राऊन ब्रेडचे तुकडे आहेत. हे टाकल्यामुळे आपल्या वड्याला एक छान वेगळीच टेस्ट येते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटतात आणि एकदम क्रिस्पी बनतात. थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा इथे ब्राऊन ब्रेडचे तुकडे टाकून बघा. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाका. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही थाली बनवली तर अगदी झटपट तयार होते, कारण आपण पुऱ्या केल्यानंतर लगेचच त्याच गरम तेलामध्ये वडे तयार करणार आहोत, त्यामुळे गॅस बंद करण्याची गरज नाही आहे. यामुळे आपल्या गॅसची सुद्धा बचत होते, कारण आपण त्याच गरम तेलामध्ये वडेसुद्धा तळून घेणार आहोत. तर हे बघा, आपण साईडला ठेवूया हे मिश्रण वड्याचं आणि बघूया आपलं पीठ सेट झालं आहे का. हे बघा, पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण पुऱ्या तयार करून घेऊया आणि तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर हे बघा, मी पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आणि हे बघा, एका साईडला आपली भाजीसुद्धा झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून द्यायचं आहे. तर हे बघा, आपली आलू वांग्याची भाजी एकदम तयार झालेली आहे. तर आता आपण गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवर पुऱ्या तळून घेऊया. जर आपण एक एक पदार्थ करत राहिलो तर थाली बनवायला वेळ लागतो, त्यामुळे असं मिश्रण वड्याचं करून ठेवायचं आणि पुऱ्या तळल्यानंतर लागलीच त्याच कढईमध्ये त्याच गरम तेलामध्ये वडे तळून घ्यायचे. यामुळे गॅसची सुद्धा बचत होते, कारण ऑलरेडी तेल गरमच असते. तर हे बघा, आपण अशा प्रकारे पुऱ्या संपूर्ण तळून घेऊया. पुऱ्या तळताना असं वरून थोडं तेल टाकायचं, त्यामुळे पुरी आपली छान फुलते. हे बघा, आणि एका साईडने संपूर्ण तळल्यानंतरच दुसऱ्या साईडने पलटवायची आहे. हे बघा, त्यामुळे पुरी जी आहे जास्त तेल पीत नाही.
तर हे बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण पुऱ्या तळून घेऊया. तर हे बघा, पुऱ्या आपल्या तळून रेडी झालेल्या आहेत. आता आपलं हे जे वड्याचं मिश्रण आहे यामध्ये आपण 2 छोटे चम्मच गरम तेल टाकूया. यामुळे आपले वडे जे आहेत एकदम क्रिस्पी बनतात. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हातावर वडे थापून घेऊया आणि गरम तेलामध्ये तळून घेऊया. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना नेहमी लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम जी आहे एकदम कमी नाही ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं की वडे किंवा कोणतेही पकोडे तळताना वडे किंवा पकोडे जास्त तेल पितात, तेलकट होतात. त्यामुळे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर अशा प्रकारे हातावर वडे थापून आपण तळून घेऊया छान ब्राऊन कलरचे होईपर्यंत. एका साईडनी झाले की दुसऱ्या साईडनी पलटवून घेऊया. हे बघा, तर बघू शकता तुम्ही इथे वडे आपले तळून रेडी झाले आहेत. छान कलरसुद्धा आले आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण वडे तळून घेऊया. तर हे बघा, वडेसुद्धा आपले तळून रेडी झालेले आहेत. आता आपण वरणाला फोडणी देऊया. हे बघा, आपला भात तयार झालेला आहे आणि तुरीची डाळसुद्धा छान शिजलेली आहे. तर एका पातेल्यात थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण आता टाकूया ठेचलेलं लसूण, हिरव्या मिरच्या, अर्धा छोटा चम्मच मोहरी आणि अर्धा छोटा चम्मच जिरा. हे सर्व टाकल्यानंतर छान लालसर होईपर्यंत सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं लसूण आणि हिरव्या मिरच्या छान लालसर झालेल्या आहेत. आता आपण इथे टाकूया आपली शिजलेली तुरीची डाळ. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण डाळ टाकून देऊया आपण. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं पाणी टाकून वरणाला उकडी येऊ देऊया. तर हे बघा, वरणाला उकडी आलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया आणि आपलं वरणसुद्धा रेडी आहे. गॅस बंद करून द्यायचं आहे. तर आता आपले भिजलेले जे तांदूळ आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया खीर बनवण्याकरिता. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे एक छोटी वाटी मी तांदूळ भिजू टाकले होते. एक छोटी वाटी तांदळापासून आपण भरपूर इथे खीर तयार करणार आहोत. हे बघा, तांदूळ मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत. आता आपण मी एका पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. हे बघा, एका पातेल्यामध्ये मी जे वाटलेले तांदूळ आहेत ते टाकले. एक ग्लास दूध टाकलं, अर्धी वाटी साखर, किसलेलं खोबरं, ड्रायफ्रूट्सचे काप आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, विलायची पावडर आहे, थोडे किशमिश, हे सर्व टाकून आता छान असं उकडी येऊ द्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे तांदूळ वाटून जर आपण खीर केली तर झटपट तयार होते आणि थोड्याशाच तांदळापासून भरपूर खीर इथे तयार होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तर आता शिजू देऊया आपण 5 ते 10 मिनिट. तर हे बघा, आपली तांदळाची खीर जी आहे एकदम रेडी झाली आहे, परफेक्ट झालेली आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा, तर हे बघा आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर चला गरमागरम सर्व करूया. वरण भात, आलू वांग्याची भाजी, पुऱ्या, तांदळाची खीर, मुगाचे वडे. तर सर्वात प्रथम आलू वांग्याची भाजी आपण सर्व करूया. तुरीचं वरण, तांदळाची खीर, भात आणि भातावर थोडं वरण टाकूया आपण. पुऱ्या आणि मुगाचे वडे. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी थाली नक्की सांगाल कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, मी जेणेकरून त्यानुसार व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. अशाच प्रकारे सपोर्ट नेहमी असू द्या आणि नवीन असल्यास चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि ही थाली जर तुम्हाला आवडली असेल तर लाईकसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा माझा चॅनल marathi kitchen with manisha. तर हे बघा, अशा प्रकारे आपली पितृमोक्ष अमावस्या निमित्त नैवेद्याची थाली तयार आहे. अगदी झटपट तयार झाली. हे बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.